आतमध्ये होताना पाहायला मिळेल. दोन धावेने धावफलकावरती वाढ होते. धावफलक पुढे सरसावतोय. 18 धावा इथे मात्र पाहायला मिळतील. जो संघ कमीत कमी चुका करेल तो संघ इथे मात्र विजयी होताना पाहायला. हॅलो, यापुढे इथे आपण पाहतोय पंचांनी दंडित केले. दोन्ही हात जमिनी समांतर करत वाईटचा इशारा आमच्यापर्यंत कळवलेला आहे. अवांतर धावेने धावफलकावरती वाढ होताना इथे पाहायला मिळेल. 19 धावा एका विकेटच्या मोबदल्यामध्ये रॉयल क्रिकेट क्लब होसगी संघाकडून इथे पाहायला मिळत आहेत. यापुढे साकू टप्प्याचा बॉल, काय फटका, अफलातून मॅग्निफिसंट षटकार. धन्यवाद. आता आवाजामध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही. 25 धावा धावफलकावरती ते पाहायला मिळत आहे. षटकातील शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जाईल. यामुळे हो हो हो, समोरच्या दिशेला डान्सिंग डाऊन the wicket, लागोपाठचा दुसरा षटकार.
खातीच एवढा भाव आलीच कुठून.
जाऊन विचारा, सोमेश बेरड हे नाव. येस, धावफलकावरती आपण पाहतोय दोन चेंडू लागोपाठचे इथे बना. दोन षटकामध्ये आपण पाहिलं पॉवर प्लेला इथे मॅक्सिमाइज केलं गेलं आणि तब्बल 1 बाद 31 धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्या.
इथे जर तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पॉवर प्ले संपल्यानंतर 38 सर्कलच्या बाहेर जर नजर टाकली तर ऑन साईडच्या दिशेला तीन क्षेत्ररक्षक, deep square leg, cow corner आणि लॉंग ऑन. तसेच ऑफ साईडच्या दिशेला जर तुम्ही नजर टाकली तर लॉंग चांगला होणं गरजेचं आहे. आता पाहायचंय, सुरुवात तर चांगली झाली, आता इथे शेवट चांगला होईल का? 31 धावा दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती आहेत. चला, वेळ वाचवा दादानो. तब्बल सात सामने आजच्या या रात्रीत आपल्याला खेळवायचे आहेत. खरं तर दुसरा दिवस उजडणार आहे, तारीख चेंज होणार आहे, पण आजच्या रात्रीत तो सामना इथे होताना पाहायला मिळेल. उपस्थित सर्व दर्दी प्रेक्षकांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत. यावेळेस भन्नाट वेग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. लेट कट, स्क्वेअर कट करण्याचा करता त्या ठिकाणी प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये झाला. यानंतर होणाऱ्या दोन्ही टीमनी कृपया समालोचक कक्षाशी या ठिकाणी संपर्क साधा. तिसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय नंदकुमार यांच्या वतीने पहिला चेंडू इथे मात्र निर्धाव आहे. यावेळेस इनसाइड शुभी चेंडू गेलाय डिक्लेरेशन झोन मध्ये, मिनी बाउंड्री, दोन धावा. डबल तिरी 33 धावा. तिसरं षटक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे.
वाचाही चांगली ठेवते म्हणून पब्लिक डिमांड येते. किती माऊली, किती माऊली, यो विचार ये फिट कर डोक्यात जाशील ठोक्यात, किंग नाही मी किंग मेकर हाय. फिट कर डोक्यात जाशील ठोक्यात.
यावेळेस आपण पाहतोय ऑन साईडच्या दिशेला फटका खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू गेला तिथे ऑफ साईडच्या दिशेला. स्वतः गोलंदाज चेंडू अडवण्याचा प्रयत्न करतायत. फेकी सुरेख, दरम्यान एक चोरटी धाव मैदानाच्या आतमध्ये पूर्ण केली गेली. एका धावेने जर आपण पाहिले तर धावफलकावरती तब्बल 34 धावा. तिसरं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ असताना. मित्रांनो, आज खरं तर आयोजकांची मेहनत या ठिकाणी पाहायला मिळते. यावेळेस काय फटका आहे जबरदस्त आपण पाहतोय. डीप एक्स्ट्रा कव्हर्सला क्षेत्ररक्षकाला दिलाय चेंडू निघून गेला, चेंडू फरार, चौकार. डीजे महाराज, आपण पाहतोय 38 धावा धावफलकावरती आहेत. मित्रांनो, या षटकानंतर आमचे गुरुवर्य दीपकजी मंडले सर या ठिकाणी समालोचक कक्षामध्ये जॉईन होताना पाहायला मिळतील. कित्येक प्रेक्षक खरं तर सर आतुरतेने तुमच्या आवाजाची वाट पाहतायत. हे सुद्धा आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असं कुठलं गाव नाही जिथे समालोचक कक्षामधील इतरांना किंवा खेळाडूंना, प्रेक्षकांना दीपकजी मंडले हे नाव माहीत नसेल. असे आमचे गुरुवर्य या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. खरं तर जो सेटअप आहे ना, युट्यूब लाईव्हचा जो सेटअप आहे, त्यांचे सर्वे सर्व सर आहेत. शशी सर, आत्ताच्या किती धावा आहेत मैदानाच्या आतमध्ये? 22च्या स्वरूपात ना? येस. आमचे खिजीरभाई तांबोळी खरं तर क्रिकरोजच्या माध्यमातून स्कोररच्या भूमिकेमध्ये आहेत. सर, जय वीरूची जोडी आहे. जिथे शशी सर असतात तिथे खिजीरभाई तांबोळी असतात आणि बरेचशा स्पर्धा आम्ही सोबतच केलेल्या आहेत. त्यामुळे आता जय वीरू सोबत तिसरं नाव कोण असेल हे मला माहित नाही. अमर, अकबर आणि अँथनी, त्यातला अँथनी मी आहे. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. 40 धावा, तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू. यानंतर समालोचक कक्षामध्ये बदल होताना पाहायला मिळेल. मित्रांनो, ऐकतच राहावं इतकं सुंदर समालोचन करण्यासाठी सरांना माहिरत प्राप्त आहे. आणि आमचे युवा नेते नितीन आबा कवटाळे, आयुब सर सुद्धा आवर्जून या ठिकाणी वाट पाहत आहेत, सर कधी कॉमेंट्रीसाठी येतील. ओहो, स्टेप आउट केलाय यावेळेस, इनसाइड ऑफ ओव्हर कव्हर, क्षेत्ररक्षक डोक्याच्या वरून नव्हे तर आउट ऑफ the park, एक बिग ब्लास्ट षटकार.
माझ्या रमी ॲपवर डेटा आणि ट्रान्झॅक्शनसाठी.
आणि शुभागमन होतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
होतं, तुम्ही केलं.
स्पर्धेसाठी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये उपस्थित आहेत. या सर, परत एकदा अगदी हृदयाच्या अंतकरणातून तुमचं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
सचिन, धन्यवाद. खरं तर तुम्ही एवढं कौतुक केलं आणि कौतुक केल्यानंतर जबाबदारी वाढते असं आपण नेहमी म्हणत असतो. पहिल्यांदा मला वाटतं आयुष्यामध्ये या तपसे चिंचोली गावामध्ये मी आलो असेल आणि आयुष्यात पहिल्यांदा मी 7.5 तास ड्रायव्हिंग केले. हाही विक्रम आज माझ्या नावावर जमा झाला असेल, कारण एवढं मी ड्रायव्हिंग कधी आयुष्यात केलं नाही. गोलंदाजाचं नाव कृपया कळवा. मैराज. गोलंदाजी मार्कवरती येत आहेत. सुंदर असा सामना सुरू आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये सुरू होत आहे चौथं. 30 षटकांचा खेळ संपला. 1 बाद 46 धावा धाव फलकावरती आहेत. सचिन कोल्हे हा माणूस खरं तर आम्हाला इथपर्यंत घेऊन आला. हा शॉर्ट पिच चेंडू होता. बॅकफुटला कट करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. विकेट किपरच्या हातात चेंडू गेला, निर्धाव असेल. आणि खरं तर 3 वर्षांपासून सचिन मागे लागला होता, सर माझ्या गावाकडे या, गावाकडे या. आज मला वाटतं 3 वर्षानंतर तो मुहूर्त लाभला. आणि खरं तर दोन ठिकाणी आमच्या क्रिक लाईफ टीमला सचिननं संधी दिली.
बॅकफुटला चेंडू हवेमध्ये उंच खेळला, डी पॉइंटला क्षेत्ररक्षक तिकडे, थोडीशी चूक, हातातलं चेंडू सटकलाय. 2 धावा तोपर्यंत पळून पूर्ण केल्या. धावांसाठी पळापळ मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. थोडीशी गडबड मैदानाच्या आतमध्ये, वारंवार चुका होत आहेत आणि इथे तिसरी धाव सुद्धा पळून पूर्ण केली गेली. मनुष्य हा चुकांचा पुतळा आहे. आयुष्यामध्ये चूक करत नाही असा माणूस तुम्हाला भेटणार नाही. स्वामी विवेकानंद मुन्ना भाऊ एका ठिकाणी सांगतात, आयुष्यामध्ये तुम्हाला जर कोणी मनुष्य भेटला आणि त्यानं जर सांगितलं मी कधीच चुकत नाही, तर त्या माणसाला चुकून सुद्धा परत भेटू नका. हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. त्यामुळे चुका कोण करणार असं नाही. कुठलाही गोलंदाज तिकडे किंवा क्षेत्ररक्षक हातातनं चेंडू सोडायचा म्हणून तो येत नाही. धावफलकावरती धावा आहेत त्या 49 एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक चौथं मैदानामध्ये सुरू आहे. अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती बॅटिंग टीम पोहोचते आणि याचबरोबर पॉवरफुल फटका लॉंग ऑफच्या डोक्यावरनं भिरकावून दिलेला बुलंदी षटकार, 6 धावा.
यार, कमालीचा जोक मारलाय पाजी.
वर चालणाऱ्या ऍडची, त्या ऍड्स अगोदर येतात, जाहिरात फार गरजेची आहे. धावफलकावरती धावा आहेत त्या 55. अर्धशतक पूर्ण होते ते मात्र बॅटिंग टीमचं. सुंदर काम डिझाईनच्या माध्यमातून होत आहे. वाजवणे आणि वाजवण्यामध्ये फरक आहे, तो जसा त्याला माहिती आहे. त्यांचं वाजवणं वेगळं आणि एखाद्याच्या आयुष्यामध्ये एखाद्याचं आयुष्य वाजवणं वेगळं, परंतु ते चांगलं काम करतात, त्यांचं कौतुक. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. 55 धावा धावफलकावरती. परत एकदा चेंडू ऑन साईडला, लॉंग ऑनला एक गोळीसारखा चेंडू, षटकार. ती पोहोचतायत वैयक्तिक 40 धावांवरती. 10 चेंडूचा सामना त्यांनी केलाय. धावफलकावरती धावा आहेत त्या 1 बाद 61 धावा. 5 षटकार आतापर्यंत त्यांच्या बॅटमध्ये आपण पाहिले. एक जबरदस्त खेळी मुन्शी मैदानाच्या आतमध्ये करतायत. पाहूया अर्धशतक पूर्ण करणार का यावेळेस. परत एकदा मला वाटतं आज सहावा षटकार असेल का? चेंडू गेलाय, लाइटिंग टॉवरिंग षटकार, लाईट टॉवर. 67 धावा धावफलकावरती, 46 वर मुन्शी पोहोचतायत. इम्तियाज या ठिकाणी, Imtiyaz Munshi त्यांचं आडनाव आहे, हरकत नाही. नावांच्या बऱ्याचशा गमती जमती आहेत. इथे अख्खा सचिन शेजारी बसलाय. राईट आर्म राऊंड the विकेटचा मारा. परत एकदा याच बरोबर अर्धशतक पूर्ण होतं. इम्तियाज, 52 धावा, नरसिंह चषकातलं पहिला.
तुमचे त्या ठिकाणी फॅन आहेत. मी आयुष्यामध्ये एक गोष्ट सचिन नेहमी सगळ्यांना सांगत असतो, घरात फॅन नसला तरी चालेल, पण जगात तुमचे फॅन असणं फार गरजेचं आहे. जगातला घरातला फॅन एक वेळेस नसेल तरी हरकत नाही, पण जगामध्ये जिकडे तिकडे तुमचे फॅन पाहिजेत, ज्यांच्यामुळे तुम्हाला गारवा मिळतो, प्रेमाचा गारवा मिळतो. आणि आमच्या मुन्नाभाईंचं मी खरं तर कौतुक करेल, त्यांनी सांगितलं, माझ्याबरोबर फोटो घेतला. एक गोष्ट आयुष्यात मी तुम्हाला नेहमी सांगेल, कॅमेऱ्यामध्ये फोटो चांगला येतो. इकडे आमचे स्कोररही प्रयत्न करतायत, कॅमेऱ्यामध्ये फोटो चांगला येतो, इमेज मात्र स्वतःची स्वतः बनावी लागते. इमेज कधी कॅमेऱ्यात बनत नाही. इमेज ही मेहनतीनं, इमेज ही कष्टानं बनावी लागते. कॅमेऱ्यात फक्त फोटो सुंदर येतो. हरकत नाही, त्यांनी सुद्धा सेल्फी घेतली. हल्लीचा काळ सेल्फीचा आहे आणि तो फार महत्वाचा आहे. धावफलकावरती आपण पाहतोय, धावफलकावरती धावा आहेत त्या माझे स्कोरर मित्र कळतात 73 धावा करण्याच्या मोबदल्यामध्ये, ज्यामध्ये इम्तियाज यांच्या 10 भेदक चौफेर टोलेबाजी करणाऱ्या 52 धावा त्यामध्ये आहेत. एका बाजूला गोलंदाजासाठी नक्कीच आपण पाहतोय आकाश गोलंदाजी मार्कवरती येतोय. फार सुंदर कामगिरी करावं लागेल आकाशला. इम्तियाज यांनी आपल्या टीमसाठी जबरदस्त फलंदाजी केलेली आहे. परत एकदा बॅकफुटला चेंडू हवेमध्ये खेळला, डीप एक्स्ट्रा त्या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक चेंडूच्या खालील आणि तिथे झाड आडवं आलं. नाही का, मी एक गोष्ट नेहमी सचिन सांगत असतो, आयुष्यामध्ये तुम्हाला जर प्रेम करायचं झालं तर ते झाडावर करा, झाडाखाली करू नका. झाडावर प्रेम करणं काय, झाडाखाली प्रेम करणं आहे. सगळी जनता, हे जनता जनार्दन आहे, पब्लिक आहे, सब जानती है. कुणावरती प्रेम कुठं कसं करावं जनतेनं ठरवायचं. शॉर्ट पिच चेंडू होता, झपकन मागे नेऊन गेला, विकेट किपरला अडवताना हरकत झाली. पंचांनी दोन्ही हात जमीनला समांतर केले, अवांतर धावांचा इशारा केलाय. वाईटचा ठिकाणी आपण धावफलकावरती वाढेल. अवांतरच्या रूपाने 76 धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक 5 मैदानात सुरू असताना एक सुंदर खेळ नरसिंह चषक 2024 या तपसे चिंचोली गावामध्ये. परत एकदा व्हाईट बॉल, सलग 2 वाईट चेंडू येतात. अवांतरच्या साह्यानं मात्र धावफलक पुढे जातोय. 77 धावा धावफलकावरती आहेत. इम्तियाज 12 चेंडू 52 वर खेळतायत. संग्राम 10 चेंडू 12 धावांवरती नाबाद खेळतायत. गोलंदाजी मार्कवरती आकाश सूर्यवंशी, नावाप्रमाणे काम करून दाखवावं लागेल. आकाश या नावामध्ये सगळे काय सामावलेलं आहे. बॅकफुटला चेंडू कट करण्याचा प्रयत्न केला होता, बॅट आणि बॉलचा संपर्क येत नाहीये. मला वाटतं आज तिकडे पान चिंचोली ना, पान चिंचोलीमध्ये आमच्या मुन्नाभाई कांबळे यांनी भीम पराक्रम करून दाखवलाय. 6 चेंडूमध्ये एका धावेची गरज असताना मेडन ओव्हर टाकले त्यांनी.
सांगेल पुढची गंमत मी तुम्हाला. परत एकदा चेंडू थोडासा मागे जातोय, परत एकदा वाईट बॉल येतोय. तुम्हाला असं वाटेल आम्ही तिकडे बघायला कोणीच नव्हतो, परंतु हरकत नाही. तुम्ही नुसतं युट्यूबवर जा आणि तिथे फक्त तुम्ही मुन्ना कांबळे बॉलिंग म्हणून टाका, तुम्हाला ते तिकडे युट्यूबवरती क्लिप वेगळी पाहायला मिळेल. क्रिकलॅबच्या माध्यमातून अमित भुजबळ सरांनी टीम तिकडे काम करत आहे. सचिनचं खरं मी आभार मानेल, तिकडे सुद्धा त्यांनी आम्हाला संधी दिलेली. व्हाईट बॉल. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हुशार सगळे असतात, संधी देणारा फार महत्वाचा असतो. जर संधी देणारच नसेल ना, ती हुशारी काय कामाची नसते, ती दाखवायची कोणाला? त्यासाठी तो संधी आणि ती हुशारी त्या ठिकाणी दाखवणारा माणूस मिळावा लागतो आणि ती संधी सचिन यांनी आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. 79 धावा धावफलकावरती आहेत. एकाकडेच्या मोबदल्यामध्ये 4.2 षटकांचा खेळ संपलाय, 6 षटकांचा सामना आहे. परत एकदा चेंडू डाव्या बाहेर, वारंवार स्वैर चेंडू आकाशांच्या माध्यमातून येतात. आतापर्यंत किती वाईड आले? मला वाटतं आतापर्यंत बरेच वाईड, 5 वाईड आले, म्हणजे ऑलरेडी 11 चेंडूचं षटक झालंय. म्हणजे 7 षटकांकडे मॅच घेऊन चाललेत आकाश मैदानाच्या आतमध्ये. आकाश या नावाबद्दल बरंचसं काय तुम्हाला स्काय म्हटल्यानंतर सगळं आठवतं नाही का? सूर्यकुमार यादव, आता तो स्कायचा लॉंग फॉर्म आहे. पहिलं स्काय वेगळं होतं, अलीकडचं स्काय वेगळं आहे. स्काय म्हणजे सूर्यकुमार यादव हे युवा खेळाडूंना वेगळं सांगावं लागत नाही. डीप स्क्वेअर लेगला केलेला पॉवरफुलचा बहारदार टोला, चेंडू जातोय सरळ सीमा पार, षटकार, 6 धावा.
सुप्पासारखा येलपाटला.
धावफलकावरती आहेत. डीजेंचं खरं तर कौतुक आहे, त्यांच्याकडे कॉमन सेन्स चांगला आहे. कारण मी सूर्यकुमार यादवचा विषय घेतला आणि त्यांनी सुपला शॉटचं गाणं वाजवलं. हे तुम्हाला कळालं पाहिजे की कधी कुठं काय वाजवायचं, आणि ते त्यांच्याकडे तो सेन्स आहे, त्याबद्दल त्यांचे कौतुक आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. परत एकदा चेंडू ऑन साईडला खेळलाय, सरळ सीमा पार, कॉमेंट्री बॉक्सला दिलेली सलामी, षटकार, 6 धावा. वरती आहेत. षटक क्रमांक 5 मैदानाच्या आतमध्ये सुरू असताना परत एकदा बॅकफुटला सरसावत चेंडू, लॉंग ऑफ फिल्डर चेंडूच्या मागे येत आहेत. चेंडूने थोडीशी उसळी घेतली, परंतु आपल्या नियंत्रणामध्ये क्षेत्ररक्षकाने चेंडू घेतला. पळापळ, गडबड आणि क्रिकेटची आत्महत्या. क्रिकेटमधले आत्महत्या ज्याला म्हटलं जातो, रनआउट फलंदाज मैदानाच्या आतमध्ये बाद होतोय. डीजे काहीतरी त्याचा.
93 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. परत एकदा चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. निर्धाव चेंडू स्कोअर कार्डवरती लिहिला जाईल. षटक संपलंय. षटक संपतायत ती 5, धावफलकावरती धावा आहेत त्या 2 बाद 93. सामना सुरू आहे तो मात्र रॉयल क्रिकेट क्लब कसगी आणि त्यांच्या विरुद्ध 11 भाऊ जावळी. वा, काय टीमचं नाव आहे, 11 भाऊ. फार महत्वाचं आहे क्रिकेटमध्ये. तुम्हाला एक वेळेस घरातला भाऊ जीव लावणार नाही, परंतु क्रिकेटपटू म्हणून असणारा तुमचा मित्र मात्र तुम्हाला मनापेक्षा ठिकाणी जास्त जीव लावेल. हे ठरलेलं समीकरण आहे. भाऊ एक वेळेस तुम्हाला आरडेल, ओरडेल, रागावेल, तुम्हाला म्हणेल ग्राउंडवर जाऊ नको, पण तुम्हाला गपचूप मागल्या दाराने घेऊन जाणारा क्रिकेटमधला मित्रच तो त्या ठिकाणी भावापेक्षा मोठं काम नक्कीच करत असतो. सगळे कॅप्टन आणि भावाभावांच्या कितीतरी गमती सचिन सांगण्यासारख्या. रामायण आणि महाभारत तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल, 2 वा 4 वाक्यांमध्ये त्या ठिकाणी सांगता येतं. रामायण म्हणजे काय, महाभारत म्हणजे काय, सगळं काय त्या ठिकाणी पाठ करण्याचं का आवश्यकता नाही. सांगेल मी तुम्हाला, अगोदर स्कोअर कार्ड घेऊन जातो, तो सांगणं फार गरजेचं आहे. 93 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 5 षटकांचा खेळ संपलाय. भावाचं भावाचंच, माझंही भावाचंच म्हणजे महाभारत, माझं माझंच, भावाचंही माझंच म्हणजे महाभारत. लक्षात आलं का? का परत सांगू? माझं माझंच, भावाचंही माझंच म्हणजे महाभारत, माझं भावाचंच, भावाचं भावालाच म्हणजे रामायण. हा साधा साधा सोपा फरक आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय 93 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. चेंडू मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या आतली एज घेतोय. डीप स्क्वेअरला पाहूया पंचांचं म्हणणं काय आहे. चेंडू जातोय सीमा पार चौका. 97 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक 6 मैदानात सुरू आहे. ज्यांना कोणाला घर बसल्या लाईव्ह प्रक्षेपण पाहिजे त्यांनी Criclife Sports चॅनलवर जा. आता बऱ्याच जणांना ते क्रिक लाईफ मध्ये कळत नाही, क्रिकेट मधला क्रिक, लाईफ मधला लाईफ आणि पुढे स्पोर्ट्स सगळ्यांना माहिती आहे. तो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला ऑटोमॅटिक नोटिफिकेशन येतील. हा चेंडू त्या ठिकाणी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, परत एकदा डीप स्क्वेअर लेगवरनं फिल्डर चेंडूच्या मागे येतोय. एक धाव पळून पूर्ण केली गेली. धावफलकावरती आपण पाहतोय एका धावेने धावफलक पुढे जाईल. 98 धावा धावफलकावरती आहेत. मगाशी मला वाटतं नावांची सुद्धा बरीच गंमत जम्मत झाली. इम्तियाज भाई, सचिन इकडे आपल्या बरोबर बसले, सचिन कोल्हे. त्यांचं नाव त्यांच्या घरच्यांनी सचिन का ठेवले हे मला माहित नाही, परंतु सचिन तेंडुलकर यांचं नाव त्याच्या घरातल्यांनी सचिन का ठेवले हे मात्र मला नक्की माहिती आहे. सांगेल मी तुम्हाला हे षटक संपण्या अगोदर. बऱ्याचशा मित्रांनी विनंती केली. खरं तर हल्लीच्या काळी माईक मी फार कमी वेळा हातामध्ये घेतो, परंतु सचिन यांची विनंती आहे आणि क्रिकेटमध्ये सचिन काहीतरी बोलला म्हणजे त्याला महत्व येतं नाही, कारण त्या नावाला तेवढं महत्व आहे, सचिन या नावाला.
63 क्रमांकात जर्सी घालून गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा. फुलटॉस चेंडू होता. इम्तियाज डीप स्क्वेअर लेगला. आज अतिशय पॉवरफुल खेळी पाहायला मिळते. षटकार. 5 14 बॉल 58 धावा इम्तियाज यांच्या आहेत. 2 चेंडू 5 धावा अक्षय यांच्या आहेत. सचिन तेंडुलकर यांचं नाव घरातल्यांना का वाटलं सचिन ठेवलं जावं? सचिन तेंडुलकर यांचे वडील प्राध्यापक रमेश तेंडुलकर यांना प्रसिद्ध भारतीय संगीतकार SD Burman अर्थात सचिन देव बर्मन यांच्या संगीताचे ते प्रचंड मोठे चाहते होते. म्हणून सचिन देव बर्मन यांच्या नावावरनं सचिनचं नाव सचिन ठेवलं गेलं. आता सचिन यांच्या घरच्यांना मी विचारणार आहे, जाणार आहे संध्याकाळी मुक्कामाला, की यांचं नाव सचिन तुम्ही का ठेवलं, ते मला आत्ता कळेल, कारण एवढा दिवस त्यांच्या आईवडिलांना भेटण्याचा योग आला नव्हता. तो नक्कीच या नरसिंह चषकच्या माध्यमातून येईल अशी मला वाटतं अपेक्षा आहे. धावफलकावरती आपण पाहतो 104 धावा. शेवटचे काही चेंडू अंतिम षटकातले शिल्लक आहेत. एक सुंदर खेळ रॉयल क्रिकेट क्लब मैदानाच्या आतमध्ये करतायत. 100 पार केली आणि ती या फ्लड लाईट्समध्ये शेकडो दिवे उजळलेले आहेत त्या ठिकाणी या मैदानावरती, ज्या मैदानाचा लख्ख प्रकाश इकडे दिसतोय. अजितदादा गाडवे महावितरणचे अधिकारी, म्हणजे मला वाटतं विजेचा रिमोट मैदानावरती येतोय असं म्हणता येईल. धावफलक आपण व्हाईट बॉल, पंचांचा इशारा येतोय. धावफलकावरती आपण पाहतोय 105 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक 6 जे मैदानात सुरू आहे. 6 षटकांचा सामना आजच्या दिवसातला. खरं तर सचिनचं कौतुक आहे, आज दिवसभर त्यानं पान चिंचोली बरोबर ना तिथे कॉमेंट्री केली. त्यानंतर आता परत तो मला वाटतं रात्रभर इकडे कॉमेंट्री करेल आणि कौतुक आहे. हा चेंडू डीप मिडविकेटला खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, मस्तक पे दस्तक देते हुए गेंद सीधा बाउंड्री लाइन के बाहर. 6 रन, 6 धावा. नेल्सन ही संख्या म्हटलं तर बरंचसं काय सांगण्यासारखं आहे. तुम्हाला मी एवढं काय सांगेल, उद्या दुपारपर्यंत कितपत लक्षात राहील मला माहित नाही. एवढं रात्रीतनं मी तुम्हाला सांगून जाईल. उद्या तुम्ही म्हणाल काल काय सांगितलं होतं, पण ते आता सोया युट्यूबवर परत पाहिजे. परत एकदा मोठा फटका, 117 वर धावफलक घेऊन जाणार का? नक्कीच. जबरदस्त बॅटिंग इम्तियाज यांची. षटकार, 6 धावा.
DJ Krishna.
धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक 6 मैदानामध्ये अंतिम चरणाकडे झुकला असताना बॅटची आणि शेवटच्या चेंडूवरती.